शेतकरी मित्रांनो, राम राम. पाठीमागे जे व्यक्तिमत्व बसलेलं आहे ते तुम्ही नेहमी मोबाईलवरती त्यांचे व्हिडिओ ट्रेंड झालेले आहेत आणि जे काय आंदोलन आहे ते कशा प्रकारे केलं जातं हे त्यांच्याकडून शिकावं. तरुणाईने कमी वयामध्ये कशा प्रकारे प्रशासनाला खरी त्यांची गरज काय आहे ते शिकून द्यायचं काम मंगेश भाऊ साबळे यांनी केलेलं आहे. गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश भाऊ साबळे आता आमरण उपोषणाला बसलेले आहेत. चौथा दिवस त्यांचा सध्या आहे आणि त्यांचे आंदोलनं काय झालेले आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर आपण त्यांचा सत्कार आपल्या गावी ठेवला होता आणि एक कार्यक्रम भव्य असं ठेवला होता. त्याचं कारण असं होतं की मंगेश भाऊंनी 2 लाख रुपये ज्या प्रशासन पैसे मागते विहिरी मंजूर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या, त्यांच्या तोंडावर मारून मारले होते. आणि अशा प्रकारचे आंदोलनं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेले विविध आंदोलनं असतील, टॉवरवर चढणं असेल, त्याच्यानंतर तुम्हाला भिकाऱ्याच्या वेशामध्ये जाऊन आयुक्तासमोर भीक मागणं असेल किंवा पोलिसासमोर भीक मागणं असेल, त्याच्यानंतर जर पाणी माझ्या गावाला येत नाही तर भांडे घेऊन स्त्री वेशामध्ये, लग्न झालेलं असताना स्त्री वेशामध्ये जाऊन आयुक्तासमोर पाणी रिचणं असेल, अशा प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांचा एक वेगळा पॉईंट आहे. वन मॅन आर्मी काय असतं म्हणजे तो म्हणजे आपले मंगेशदादा साबळे हे आहेत. तर वन मॅन आर्मी मी काय काम करतो, कमी श्रमामध्ये कमी माणसामध्ये आपलं जे मत आहे ते कसं पटवून द्यायचं काम मंगेशदादा साबळेचं आहे. असा आपला हा नेतृत्व आहे. शेतकऱ्याचं नेतृत्व तयार होत नाही, तयार व्हायला खूप वेळ लागतो आणि असंही आपलं नेतृत्व 4 दिवस झाले इथे या ठिकाणी उपाशी आहे. तर प्रशासनाने अजून दखल घेतलेली नाही. प्रशासनाला विनंती करतो आपण नक्कीच दखल घ्या, कारण की हे जर आंदोलन वाढलं तर तुम्हाला हे फार जिकरीचं काम होऊन जाईल. आणि शेतकऱ्यांना विनंती करतो, सिल्लोडमध्ये असाल, आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तर आता वकील साहेब असतील, आम्ही सर्वजण या मामा, आम्ही सर्वजण जवळपास आता 125-150 किलोमीटर या ठिकाणी आलो आणि आम्ही परत येणार, उद्या येणार, परवा येणार. तर आपण जवळपास असाल तर या ठिकाणी या, आपलं फेसबुक व्हॉट्सअप या ठिकाणी नक्कीच वापरा. कुठलंही आंदोलन सध्याच्या घडीला जर मोठं करायचं असेल तर त्याला सोशल मीडियाची साथ लागते आणि आपण 1.5-2 GBचा डाटा फक्त जर रील घालण्यात जर जात असेल आपला, आणि जर आपण पेपरमध्ये जर वाचत असाल की दररोजचे 4 ते 5 आत्महत्या ह्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहे, तर त्या आत्महत्या होण्याला तुम्ही सुद्धा तितकेच जबाबदार आहात असं माझं मत आहे. कारण की आपणही आपल्याला जे जमत नाही ते कोणीतरी करतंय, तर आपल्याला जे जमतं ते आपण करायला पाहिजे. तर काय करायला पाहिजे, नुसतं कमीत कमी व्हिडिओ शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअपमध्ये, शेतकऱ्यांना तो विषय समजू द्या आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती या विषयाच्या आणि ज्या मागण्या आहेत त्या काही अवास्तव मागण्या नाहीत, ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही पाठीमागं लिहू शकता. प्रत्येक मागणी मी वाचत नाही, कारण की ह्या मागण्या प्रत्येक ठिकाणी आपण आता वाचतो, आपल्याला सगळ्यांना त्या पाठ झालेल्या आहेत. एक शासन आपल्या पिकाला उत्पादनावर आधारित भाव द्यायला तयार नाही. कुठं एका पिरियडला माझ्या वडिलांच्या काळामध्ये कापूस आणि सोनं एकाच ग्रॅमचं आणि एका क्विंटलचा जो परिणाम होतं, आज तुम्हाला कापसाचा आणि सोन्याचा ताळमेळ कुठं राहिलेला नाही. आपल्याला सोयाबीनचा जर तुम्ही अर्थशास्त्र पाहिलं असेल तर 6 क्विंटल जर तुमच्या सोयाबीन शेतात झालं तर त्याला शेतकऱ्याला 1 रुपया त्याच्या चरितार्थाला त्याच्या घरच्याला राहत नाही. जर असं असेल तर नक्कीच आपण या गोष्टीला विचार.